नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील सर्वच पोलीस ठाणे व पोलीस चौक्यांमध्ये स्वच्छता राखण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह सर्व अधिकारी, अंमलदार, पोलीस कर्मचाऱ्यांनी आज सकाळी सातपूर पोलीस ठाण्यात स्वच्छता मोहीम मोठ्या उत्साहात राबवली. या मोहिमेत पोलीस ठाण्याच्या आवारातील झाडांचा पालापाचोळा साफ करण्यात आला. गार्डनमधील आणि पाठीमागील परिसरात गवत काढण्यात आले. शोभिवंत झाडांवरील धूळ काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. जप्त केलेल्या दुचाकी वाहनांची व्यवस्थित मांडणी करण्यात आली. माननीय आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ आणि आकर्षक ठेवल्यास येथे येणाऱ्या नागरिकांना चांगल्या अनुभवाचा लाभ होतो. या मोहिमेत सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून स्वच्छता ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचा संदेश दिला. यामुळे नागरिक आणि पोलीस यांच्यात अधिक विश्वास व सौहार्द निर्माण होण्यास मदत होईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले.
शहर संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये, निर्देशान्वये आपले सर्व पोलीस स्टेशन, चौक्या या स्वच्छ असल्या पाहिजेत, व्यवस्थित असल्या पाहिजेत असे निर्देश प्राप्त झाल्यामुळे आम्ही पोलिसांनी सर्व अधिकारी, अंमलदार आपला आपला परिसर स्वच्छ ठेवा. आमचं तसंही नेहमीप्रमाणे श्रमदान सुरूच असतं. त्या पद्धतीने त्या अनुसरून आज रोजी सातपूर पोलीस स्टेशन हे सर्व अधिकारी व अंमलदार श्रमदानातून आपला परिसर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी परिश्रम घेत आहेत आणि या अशा पद्धतीने आम्ही सतत श्रमदानाचं आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा श्रमदान करून आपला परिसर स्वच्छ ठेवत आहोत. की आहे आपण जिथे काम करतो त्या लोकांना, त्याचबरोबर इथे जे व्हिजिटर येत असतील किंवा जे कामासाठी कोणत्याही कारणासाठी पोलीस स्टेशनला येणारे नागरिक असतील त्यांना चांगलं फील झालं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे.
या मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात PSI Rahul Nalkande, PSI Pradeep Pawar, Vilas Gite, Dattu Gaikwad, Sunil Lohare, Prashant Pawar, Ram Patil, Mohan Bhoye, Goraksh Dighe, Gokul Wadge, Hemant Mode, Bhagwan Shinde, Vishwas Patil, Naman Chaure, Sheila Sathe, Sonali Hase यांसह सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.